नमस्कार, रुबीना पठाण, तुम्ही पाहताय Zee चोवीस तास आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी, कारण पोलीस संरक्षण मिळाल्यानंतर उद्या डोंबिवलीतील पासष्ट इमारतींवर कारवाई करणार अशी माहिती आयुक्त इंदुराणी जाखड यांनी दिली आहे. ठाणे पोलीस आयुक्तांकडे संरक्षण मागितलंय, संरक्षण मिळताच कारवाई करणार असं जाखड यांनी म्हटलंय. तर महानगरपालिकेनं उद्यापासून कारवाईला सुरुवात केली तर शिवसैनिक याला विरोध करणार असा इशारा दीपेश म्हात्रे यांनी दिलाय.
आम्ही पोलिसांना पत्र लिहिलेलं आहे, तसेच जे रहिवासी आहेत त्यांनाही पत्र लिहिलेलं आहे. लीगल दृष्टीने पोलिसांनी ते इमारती जे आहे ते आम्हाला रिकामे करून द्यायचे आहे. त्याची प्रोसिजर सुरू आहे आणि कोर्टाचा जे काही आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही नियमोचित कारवाई पुढे करू.
म्हणाला की आम्ही कारवाई करू, जर कारवाई करायला आले तर आपली भूमिका काय असेल?
कारवाई करायला आले तर मी तुम्हाला जसं स्पष्ट सांगितलं की सर्वात पुढे शिवसैनिक उभे राहतील आणि आमच्या अंगावरनं मग त्यांना बुलडोजर न्यावा लागेल.